बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात पार पडलेल्या प्रेयसी या छायाचित्राच्या प्रदर्शनाची. सुप्रसिद्ध छायाचित्रकार देवदत्त कशाळीकर यांच्या छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहात दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडले. कलावंत आणि सामान्य माणसात फरक असतो. यातील कलावंतांचे वेगळेपण प्रसिद्ध छायाचित्रकार देवदत्त कशाळीकर यांच्या प्रेयसी या छायाचित्र प्रदर्शनातून पाहायला मिळते, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध गीतकार कविगुरू ठाकूर यांनी केले. देवदत्त कशाळीकर यांच्या प्रेयसी या छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन सोमवार दिनांक 12 रोजी ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक महेश कुडाळकर, कलारंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित गोरखे, सहाय्यक आयुक्त अण्णा बोदडे, आयोजक देवदत्त आणि वर्षा कशाळीकर आदी उपस्थित होते.
नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. अशी दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत घेताना अंबर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि शेवटची ओळ आहे याच्यामधली, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना. ही फार महत्वाची ओळ वाटते मला. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.